सोलापुरातील लष्कर बेडरपूल भागात गॅस गळतीमुळे पाच जणांचं संपूर्ण कुटुंबच बेशुद्ध पडलं होतं. त्यापैकी तिघांचा मृत्यू झाला.
रात्री झोपताना गॅस व्यवस्थित बंद न झाल्यानं दहा बाय पाचच्या हवाबंद खोलीत झोपलेले पाच जण झोपेतच गुदमरून बेशुद्ध पडल्याची घटना रविवारी सोलापुरात घडली. यामध्ये बहीण भावाचा रात्री मृत्यू झाला. लष्कर बेडरपूल इथं सकाळी अकराच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. उर्वरित तिघांवर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. हर्ष बलरामवाले वय सहा, अक्षरा बलरामवाले वय चार या बहीण भावाचा मृत्यू झाला. युवराज मोहनसिंग बलरामवाले वय चाळीस, रंजना युवराज बलरामवाले वय पस्तीस यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान सर्वांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत. ही घटना गॅस गळती की विषबाधा याचा पोलीस तपास करत आहेत. बेडरपूल लष्कर इथं युवराज आणि त्यांची पत्नी रंजना, मुलगा हर्ष, मुलगी अक्षरा, आई विमल हे एकत्र राहतात. युवराज हा गवंडी तर पत्नी रंजना ही विडी कामगार आहे. आई विमल ही मजुरीचं काम करतात. सर्वजण रविवारी सकाळी उठले नाहीत. शेजारी आणि नातेवाईकांनी उठवण्याचा प्रयत्न केला, पण घरातून प्रतिसाद मिळाला नाही. नातेवाईकांनी दरवाजाच्या फटीतून पाहिलं असता सर्वजण झोपलेले दिसले. मात्र लहान मुलांच्या तोंडातून फेस येत असल्याचं दिसलं. ते पाहून त्यांनी हंबरडा फोडला. नागरिकांनी घरावरील पत्रे काढून खोलीत प्रवेश केला. त्याचवेळी घरात गॅसचा वास येत होता. दरवाजाची कडी काढून अगोदर हर्ष आणि अक्षरा या दोन मुलांना तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. त्यानंतर विमल, युवराज आणि रंजना यांनाही सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आलं. घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. दहा बाय पाच फुटाची रूम आहे. खोलीला खिडकी नाही. दरवाजा आतून बंद. त्या घरात दोघे नवरा बायको, दोन मुलं, आई असे झोपले होते. पत्रा काढल्याबरोबर गॅसचा वास येत असल्याचं नागरिकांनी सांगितलं. पाचही जणांना बेशुद्ध अवस्थेत सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आलं. त्या घरात भात होता. त्याचे नमुनेही तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत, अशी माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांनी दिली. युवराज हे दोन दिवसांपूर्वी तिरुपती बालाजीवरून परत आले होते. तेथील प्रसादाची पूजा करून सर्वांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. नेहमीप्रमाणे शनिवारी घरात पत्नी, मुलं आणि आई सर्वजण झोपले होते. झोपताना स्वयंपाकाचा गॅस व्यवस्थित बंद केला नाही. गॅस गळती सुरूच होती. घरात आतून कडी लावून सर्वजण झोपले. घर छोटं असल्यामुळं गॅसच्या वासानं सर्वजण बेशुद्ध पडले असावेत अशी शंका शेजारी आणि पोलिसांनी व्यक्त केली.
सकाळी उठून विडी वळण्याचे पत्ते आणण्यासाठी आम्ही गेलो होतो. पावणे अकराच्या सुमारास परतलो तरी दीर आणि जाऊ झोपेतून उठले नव्हते. मुलानं काकूंना खूप हाक मारली पण त्या उठल्या नाहीत. शेवटी दाराच्या फटीतून खोलीत पाहिलं तर आतमध्ये सर्वजण जमिनीवर झोपलेले होते. मुलांच्या तोंडातून फेस येत होता. त्यानंतर लगेचच रंजना यांचे नातेवाईक आणि भावाला निरोप दिला. तोपर्यंत काहींनी घराचा पत्रा उचकटून खोलीत प्रवेश केला. दरवाजाची कडी काढून त्यांना बाहेर काढून सिव्हिलमध्ये दाखल केलं.
ते आमच्या बहिणीच्या घरी रात्री ए, ए, सकाळी अकराच्या नंतर आम्हाला कळाले की ते दार उघडेना म्हणून ते लोक गल्लीचे लोक बोलावले बोलावलं आले आम्हाला. ते आम्ही पळत गेले तर ते गल्लीचे पो- तीन चार पोर होते, ते आतमध्ये ते- ते पत्रा उघडून ते आतमध्ये शिरले. ते दार उघडले तर नंतर आतमध्ये गेलो तर सगळं वास वास यायला ते मग सगळ्याच्या तोंडावर फेस होते फेस होते. ते आम्ही ते बघून ते घाबरून ते आम्ही दोघं भाऊ ते ते लहान लेकराला घेऊन अगोदर ते बी ब्लॉकला पळालो. पण नंतर ना ते गल्लीचे पोरी सगळ्याला घेऊन इथं आपल्या ओपीडी मध्ये दाखल झाले त्यांना. ते ते टोटल पाच जण आहे, दोन मुलं आहे, एक मुलगा आणि मुलगी आणि अं, नवरा बायको आणि त्यांची सासू.
एकूण किती किती जण आहेत एकूण?
गॅस श्वसनाद्वारे शरीरात गेल्यास फुफ्फुसाला सूज येते, त्यामुळं ऑक्सिजन मिळत नाही. मेंदूला ऑक्सिजन न मिळाल्यानं माणूस बेशुद्ध होऊ शकतो. अशावेळी बऱ्याच वेळा तोंडातून फेस देखील येऊ शकतो, असं ज्येष्ठ फिजिशियन डॉक्टर जयंत बच्चुवार यांनी सांगितलं. दरम्यान युवराज बलरामवाले यांच्या मातोश्री विमल मोहनसिंग बलरामवाले वय साठ यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचाही मृत्यू झाला.